जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. गाडीत बसलेला दिसत असेल मामांना आत्याबरोबर आम्ही चाललोय दुसऱ्या आत्याच्या जागरणाला. मम्मी पप्पा मागणं येते ती, मामा आत्या दीदी ही आम्ही चाललोय आणि बाबा पण येत आमच्यावर. मी बा रुईला चाललोय आम्ही, रुईच्या आत्याकडं.
आणि रोहीला चालली
आम्ही आमच्या शाळेपाशी पोचलोया. ही ही शाळा आहे, वॉल कंपाऊंड शाळेची कमान. ही शाळा आहे आता आमची.
शाळा अकाउंट कंपाऊंड
त्या साईडचा आमचा वर्ग आहे. आलोय आता भाडळ्याचा भाग सोडून पुढं.
नाही नाही,
पुढं आता देवांगी आत्या सुद्धा आहे.
ए भाऊ. हाय हाय, या या या.
मी नमन मागून बघतोय, मला काय माहिती कोण पोरगं आहे, मला कळतच नाही.
आता घ्यायचं नाही होय त्यांना.
घेतलं.
घेतलं होय?
कुठे घेतलंय?
नाही नाही, या मोबाईल मध्ये ह्यात कुठं घ्यायचं?
मोबाईलला घेतलं का?
घेतलं.
मोबाईलमध्ये घेतलं का आत्याला?
घेतलं.
आणि नाव बिव सांगितलं नाही कुठले आत्या की काय?
सांगितलं की.
हे का थांबले मग?
गावाला काय आलं?
हे का थांबले तेवढं?
डिस्कळची आत्या म्हणायचं.
रस्ता माहित नव्हता.
हो का? ते आलीच नाही कधी.
गाडीत आली असेल, आली असेल. फोटो त्याचा.
आलोय आता आत्याच्या गावात. हम्म. कुठं गेल्यावर आत्या माहितीये का?
आहे ना तुम्हाला माहिती नक्की?
मी बघितलंय एकदा घर.
आम्हाला नाही कोणाला काय माहिती.
प्रसाद तावडीला गेलं तसं कर की. माहिती रस्ता, माहिती रस्ता, भावा विश्वास नाही का? नाही तर चुकीच्या रस्त्याला नेलं त्याला.
होय.
असल चला.
नाही. अहो फोन माझा फोन कुठे आहे?
फोन करायचा नाही होय बापूंला.
हा.
हाय हाय आलं.
आलं का?
नाही आलं ते मला नाही माहित.
नाही नाही नाही, गावाच्या बाहेर आलो परत.
नाही ना आत वळून जायचं असेल शंभर टक्के.
नाही प्रसाद, ती परत गावात जायचंय. त्या गावाला वाटतं.
तबक तबक म्हटलं का नाही आत वळून जायचं असेल. तू चल, मला मंदिराचा कळस दिसलाय. गाणी वाजते ती.
रस्ता कुणी कुठून आला नाही.
काय माहिती.
काय माहिती.
मग बाहेर चालला असेल.
तिकडच्या रस्त्याकडून आज गेलो असतो तर लवकर पोचलो असतो. हे रिटर्न परत तिकडून फिरून इकडे जायला लागले.
हम्म.
कुठल्या रस्त्याला?
ती मंदिरापासून
वन
जाऊ दे ना, आधी तरी आपण रुई गाव सगळं फिरलो असतो का?
मला कळस दिसलाय तो.
डायरेक्ट मावशीच्या घरच्या तिथे गेलो असतो. आता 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 रुईचं प्रत्येक रस्त्याना रस्ता ह्याच्यात कॅमेऱ्यात आलाय.
तिकडे आवाज येतोय.
तीच की.
गावाच्या बाहेरच आहे की.
नाही
गावाच्या बाहेरच आहे त्यांचं.
आला का मग रोड त्यांना क्रॉस करून आलो काय आपण?
काय माहिती काय.
क्रॉस करूनच आला असेल मग.
नाही, ते पण आतमध्येच यावं असं. फक्त
तिकडून
पण
एकच आहे की शेंदूर जनावर जेव्हा आम्ही गेलतो ना तेव्हा गाव नव्हतं लागलं असं मला आठवतंय.
लागलं तिकडच्या मंदिरापासून
पण त्याला रोड तिथूनच असणार कुठून ना तरी.
हा.
हे आपण इकडे आलो तर
हम्म.
पोचल की कुठं ना कुठं.
बाप्पू म्हटले ते गावाच्या बाहेरच आहे.
है ना, म्हणत होते तिकडून ना.
हम्म.
गावाच्या बाहेरच आहे की वय.
मला वाटतंय मी म्हणलेले त्या रस्त्यानं मधनं वळायचं होतं आपण.
ही चला खाली, हिथनं खाली चला.
हा इथनं खाली आता आठवलं का?
इथनी आतनी
तुझ्या
त्या
रस्ता आहे.
मंदिराचा पत्ता बरोबर ध्यानात आलाय का बा?
वस्तीचं नाव काय आहे का तो?
ते प्रसाद आपण ह्या साईडला गेलेलो कारण मी काय मंदिरच आहे पण.
तर बस आपण कुठं तरी गेलेलो.
हा इकडं आवाज येते.
ती आतनं वळून रस्ता परत फिरून जाऊ आपण.
मामाच्या गाडीचं पेट्रोल फिरण्यात संपायचं, बकरायचं बाजूला.
आलोय आता लय वेळानंतर घर गावलंय आत्याचं.
बकरं कुठे बघ बरं, बकरं दिसतंय का?
बकरा टोपात असेल आता.
आता इथं गाडी. मामा का आपल्याकडे आले तर?
काय माहिती. चल इकडून इकडून शॉर्टकट नाही.
मामा शिजलं का? शिजलं का मटण?
शिजलं.
कुठं आहे पंगत?
चाललोय आपण.
आरती झाली आता सुरू, मग जेवायचं आणि घरी. काकडं बिकडं नाहीत नाचवत आपल्या इथं नाचवतात तसे. झालं ते पाणी गळायला लागले आता इथं. इथं वर तळवट टाकलाय म्हणून आम्ही इथं बसलोय. वरनं पाणी पडना इथं, बाकी सगळ्यांना उठावं लागलंय मंडपातनं. पाणी असं इथं दिसतंय ना तसं जाग्या जाग्यावर गळायला लागलंय. जिथं असा वरनं कागद टाकलाय ना तिथंच तेवढं गळना.
दक्षिणा हे दिली त्यांना. ते जेवाय. मी पण मामांबरोबर बसलोय जेवायला. पत्रावळ्या उडून जातात वाऱ्यानं, त्याच्यामुळं धरून बसलोय हातात. आणि आता वाढतेली, मग जेवायचं आपल्याला. एकदा चाललंय आता आपलं जेवण. उरकून घेतो पाटकीनं, पाणी तेवढं यायचं राहिले.
लिंबू कांदा वाटतंय बा. ब्लॉक चालू आहे त्याचा, बाबाचा घे फुटवल्या का?
मामा लिंबू कांदा वाढतात. येतात की मामा सुद्धा. मोकळा ग्लास. कॅमेऱ्याचं लेन्स आणि होत आहे. झालंय आता. हे टेबलांवर उभं आहे. दिद्यांचं ह्यांचं झालंय का नाही काय माहीत. आमचं तर झालंय. बाबा जेवते तर इकडे पत्रावळ्या भेट आणि आत्याचं घर आहे. सँडल घालतो मी. माझा सँडल इथंच मी कुठंतरी काढलेला. हा, हे काय इथे. ए, ह्याचा भाव कुणी फेकून दिला इकडं. चाललोय आता घरी. गाडी निलमे काय तोंड.